लाडकी बहिण योजना पात्र महिलांना ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जाहीर, नवीन GR आला, तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शासन निर्णय असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरता सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षात सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमांतर्गत योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी लेखाशीर्षाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी नियतव्यय मंजूर आहे. वित्त विभागाच्या संदर्भाहीन रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरित करण्याची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. आता या ठिकाणी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहू शकता, अशा प्रकारे हा एक महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. आता राज्यातील महिलांची जी प्रतीक्षा होती चौदाव्या हप्त्याची ती आता संपलेली आहे. आता एक दिवस या ठिकाणी तारीख ठरवून त्या तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तेरावा हप्ता जमा होणार असल्याचं आता डिक्लेअर झालेलं आहे. त्याच्यामुळे पात्र महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.